आपल्या बीडकरांना आणि इथं जमलेल्या सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. मी पहिल्यांदाच बघतोय एवढे मोठे पथक, इतकी भव्य दिव्य शिवजयंती. आयला माना लागन राव बाईसाहेब तुम्हाला. असं चीज करा, समाज नाही विसरत, जनता नाही विसरत. असंच समाजाच्या या जनतेच्या सुखात आणि दुःखात सहभागी राहा, कधीच विसरणार नाही. त्यांच्यासारखं करू नका. मी जास्त अजिबात बोलणार नाही, पवित्र दिवस आहे. आणि तुमच्यातला वेळ पण घेणार नाही. आपला दुसऱ्या बारीना चलून देऊ, आपला दणका काय चलून द्यायचा.